नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशा टम्म फुगणाऱ्या ओल्या करंजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एक वाटीच्या प्रमाणामध्ये मी दाखवणार आहे. खूप छान अशी रेसिपी होती. चला तर मग सुरुवात करू. तर इथे एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. मैदा चांगला छान असा चाळून घ्यायचा. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी रवा, बारीक रवा घेतलेला आहे, तर तोही चाळून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकसारखं असं मिक्स करून झालं की तीन चमचे ते तेल मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे, तर ते टाकून घ्यायचं व चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. हाताच्या साहाय्याने लगेच करायला जायचं नाही, नाही तर भाजण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मिक्स झाल्यानंतर पुन्हा हाताच्या साहाय्याने एकसारखं असं जे तेल आहे ते आपण ते मैदा व रव्याला लावून घेणार आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी ओतून छान असा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा व भिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं भिजण्यासाठी ठेवायचा. म्हणजे छान असा आपला रवा आहे तर तो फुलला जातो. आता आपण सारण करूया. तर इथे मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप तापलं की त्यामध्ये मी नारळ बारीक करून घेतलेला आहे, ओला नारळ. तर तुम्हाला जर त्याचा काळा भाग काढायचा असेल तर तो काढू शकता किंवा असंही छान लागतो. त्यानंतर यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे, दोन वाटी ओला खोबरं भरलेलं आहे. तर छान असं घट्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार इलायची पावडर टाकून अशा प्रकारे थोडंसं घट्ट झालं की सारण थंड होण्यासाठी ठेवायचं. तर इथे मी एक गोळा घेऊन छान अशी गोल त्याची पातळ पारी लाटून घेत आहे. पारी लाटून झालं की अशा प्रकारे करंजीचे जे साचा असतो त्यामध्ये आपण हे पारी टाकून घेणार आहे. तर पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे ठेवायचे, म्हणजे पटकन अशा साच्यावरती बसून जाते व दोन ते तीन चमचे व्यवस्थित असे सारण यामध्ये भरून घ्यायचे, म्हणजे टम्म अशी आपली करंजी करंजी होते व खातानाही खूप छान अशी लागते. तर मी अशाच प्रकारे करून घेतलेलं आहे. तर एक वाटी मैद्यापासून भरपूर अशा आपल्या या करंज्या तयार होतात. तर तुम्ही नक्की करून पाहा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. छान अशा मीडियम गॅसवरती कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्हाला जसा कलर आवडेल त्यानुसार तुम्ही इथे तळून घेऊ शकता. तर पहा, तयार झालेल्या आपल्या छान अशा ओल्या नारळाच्या करंज्या. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया छान अशा एका आपल्या नवीन दिवाळी स्पेशल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.